माझं वैयक्तिक मत आहे की ही फाशी कुठल्या तरी भर चौकात आम जनतेसमोर झाली पाहिजे.
लाडकी बहीण योजना तुम्ही केलेली आहे. लाडकी बहीण योजना केल्यानंतर आज लाडक्या बहिणीची ही दुर्दशा महाराष्ट्रात होत आहे, ही भूषणावा आहे का? तुमचे दीड हजार रुपये देऊन तुम्ही जर महिलांना सुरक्षितता देत नसणार तर अशा दीड हजार रुपयाची आम्हाला बिलकुल गरज नाही आहे.
हे असल्या नराधमांना, अशा विकृत माणसांच्या बळी पडणार असतील तर हे गृह खातं करतं काय? आता मॅडमने सांगितलं या ठिकाणी की देवेंद्र फडणवीस बोलले मी पुन्हा येईन, तर आमच्या महिला भगिनीचं वाटोळा करायला तुम्ही पुन्हा आलेला आहात का?
एकोणतीस जुलै सोमवार दोन हजार चोवीस रोजी सावरकर चौक, हनुमान मंदिर, पनवेल येथे कैलासवासी कुमारी यशश्री शिंदे व कैलासवासी अक्षता म्हात्रे यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी शेकापसह महाविकास आघाडीतर्फे पनवेल प्रांतांना निवेदन देण्यात आलंय, जेणेकरून ही केस लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवरती घेतली जाईल आणि त्या हत्याराला पकडून फाशीची शिक्षा देण्यात येईल.
सर्वप्रथम यंत्रणा इथली किती लूज पडले याचं उत्तम उदाहरण आपल्याला बघायला मिळतंय. कारण जर अशा घटना उघड शहरामध्ये, गावामध्ये होत असतील, कालची घटना देखील तुम्ही बघितली, नाव्यामध्ये झाली, तिच्या त्या मुलीच्या डोक्यावर वार करण्यात आले, पण तिने काय कोणतं पाप केलंय का, तिने कोणतं काय केलंय का? अशा पद्धतीत जर उघड गावामध्ये होत असेल आणि या दोघ्या दोन मुलींची आपण बघितलं निर्घृण हत्या, तिचे अवयव कोणत्या प्रकारे टाकलेत, हे काय चाललंय महाराष्ट्रात, चाललंय काय? एकीकडे राजकारण असं, एकीकडे हे असं, मग दुर्लक्ष या सगळ्या घटनांकडे होतंय का? तर आपल्याला याच्याकडे आम जनतेला गांभीर्याने बघावं लागेल असं मला वाटतं. आणि खरोखर ही जी निर्घृण हत्या झालेली आहे तर त्या गुन्हेगाराला शंभर टक्के सजा बिजा आमचा विषय नाही आहे, त्याला फाशी. महिला तर एवढ्या आक्रोशाने बोलतात की आमच्या ताब्यात त्यांना द्या, परंतु माझं सांगणं आहे की आपण कायदा हातात घेऊ नये, गुन्हेगाराला शंभर टक्के फाशी झाली पाहिजे या मताची आम जनता आहे. तर त्या पद्धतीनं मला वाटतं हे सगळं झालं पाहिजे, नाहीतर आणि ही फाशी देखील माझी वैयक्तिक माझं वैयक्तिक मत आहे की ही फाशी कुठल्या तरी भर चौकात आम जनतेसमोर झाली पाहिजे.
त्याशिवाय आज तुम्ही बघताय शाळेतल्या माझ्या महिला भगिनी म्हणणार नाही की छोट्या मुली देखील आलेल्या आहेत, त्यांच्या मनावर काय काय बिंबेल, तर ही आम जनतेत आणि भर चौकात या सगळ्यांसमोर ही फाशी झाली पाहिजे हे असं पत्र आणि अशी मागणी आमची आहे. काही गोष्टी अशा आहेत, एकीकडे योजना राबवताय, आज महिलांच्या घोषणा तुम्ही बघताय की नको पंधराशे रुपये आम्हाला सुरक्षितता द्या, नको पंधराशे रुपये सुरक्षितता द्या. हे काय असंच बोलणार का हो? या काय कोणी पैसे देऊन आल्यात का? या सगळ्या स्वतःहून स्वइच्छेने आलेल्या आहेत. इथे कुठल्या पक्षाचं हे नाहीये, इथे चितावणी देण्याचं नाहीये, परंतु जर महिला सुरक्षित नसेल तर तिथे पक्ष राहिला बाजूला, महिलेसाठी सर्वात प्रथम आपण धावून जायला पाहिजे या मताने सगळे इथे आलेले.
मला असं वाटतं कुठेतरी शासन किंवा सरकार हा कुठे कमी पडतोय. तुम्ही दुसऱ्या तुमचे नियंत्रण बाकीकडे लावून जर गृह गृहमंत्री जर साहेब आहे, मंत्री जे आहेत, त्यांनी जर असं जर नियंत्रण लावलं, सी सी टी व्ही जिथे जिथे गरजे तिथे लाईट्स लावणं, तर तुम्ही नुसतं स्टेशन बांधून ठेवलं पण स्टेशन सुरक्षित आहे का ह्याच्याकडे कोण बघतच नाही. कुठला तरी एक पॅच जो रिमोट आहे तिथे ती महिला घरी येताना त्या पॅचमध्ये काय घडते, तिथे पोलीस चौकी, हे सगळं काहीच बघत नाही तुम्ही. नुसतं तुम्ही दीड हजार सांगून रांगाच्या रांगा तयार केला आणि त्या त्या बहिणीचा तुम्ही विश्वास गोळा केला, मग त्याच आज बहिणीचा विश्वासघात केला ना तुम्ही. हे असं चालणार नाही. आम्हाला ते पंधराशे पण नको, म्हणून मी म्हणाली नको तुमचे पन्नास पंधरा हजार दादा, नको तुमचे पंधरा हजार द्या, नको तुमचे पंधराशे रुपये द्या, आम्हाला सुरक्षित राहतात.
पंधराशे.
या लाडक्या बहिणी ज्या आहेत ना, ह्यांचं सगळ्यांचं कळकळीने विनंती आहे, एक आई म्हणून विनंती करते की आमच्या बहिणी, आमच्या आई जर आमच्या मुली जर सुरक्षित नसेल तर ह्याचा काही अर्थ राहणार नाही.
यावेळी नको आम्हाला दीड हजार रुपये, आम्हाला न्याय हवा अशा घोषणा देत प्रांत कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला व प्रांतांना निवेदन देखील देण्यात आले.
मी आज त्यांची रेप्रेझेंटेटिव्ह बोलायला इच्छुक आहे की वीस वर्षीय यशश्री शिंदे आणि तीस वर्षीय अक्षता म्हात्रे, म्हणजे एज ग्रुप जर तुम्ही बघितलं तर एक तर माझ्याहून यंग होती आणि बरेच जे माझ्याहून यंग आहेत, आम्ही सगळे सेफ नाही फील करत आहोत अराउंड. तर माझी खूप अशी रिक्वेस्ट आहे त्यांना की प्लीज लक्ष द्या, ताकी माझ्यासारखे आणि माझ्याहून यंग ते सगळे जे स्टुडंट्स आहेत, आम्ही सगळे जे आहोत त्यांना सेफ फील वाटावं आणि ह्या सगळ्या नराधमांना कळायला पाहिजे की त्यांना कॉन्सिक्वेन्सेस फेस करावे लागणार, त्यांना त्यांना अ, शिक्षा ही व्हायलाच पाहिजे, त्यांना भीती वाटली पाहिजे, पुढे कोणी असा विचार करेल त्याला भीती वाटली पाहिजे की काय होऊ शकतो. म्हणून आम्हाला तुम्ही न्याय द्या.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.